Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सरचं स्वागत आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभा युवक काँग्रेसच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमारजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सोलापूर शहर उत्तरमधील जय मल्हार चौक येथे 3 दिवसीय भव्य मोफत शिबिराचं आयोजित करण्यात आलं. या शिबिरात श्रम कार्ड, पॅन कार्ड, असंघटित कामगाराची नोंदणी व तसेच कोटक महिंद्रा बँकेचे खाते व ATM card अशा विविध योजनेचे शिबिरात आयोजन करून उत्तर युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश लोंढे यांनी केले. या शिबिराचे उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे माननीय सरचिटणीस नगरसेवक विनोददादा भोसले व युवक काँग्रेसचे अध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश सचिव प्रवीण जाधव, VK ग्रुपचे उमेश काळे, SS ग्रुपचे गुड्डू शिंदे, सचिन हेडगे, शेखर कांबळे, शहर उत्तरचे विवेक कन्ना, शरद घुमटे, आदिनाथ शेळके, संजय गायकवाड, आशुतोष वाले, अनिल हलकंटी उपस्थित होते. या कार्यक्रमा यशस्वी करण्यासाठी ML प्रतिष्ठानचे अध्यक्ष निखिल पवार, गणेश वाघमारे, अभिजित डोलारे, सूरज चंदन शिवे, विजय भोसले, राकेश रणदिवे, बबलू जाधव, अजय सिरसट, प्रतीक गवळी, राकेश शक्के, समाधान मोरे, अमित लोंढे, दिगंबर गायकवाड, अण्णा लोंढे आदींनी परिश्रम घेतले. ही शिबिर 3 दिवस चालणार आहे, तरी जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शिबिराचे संयोजक व उत्तर सोलापूर शहर अध्यक्ष महेश लोंढे यांनी केले आहे.
देशाचे नेते व माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त असंघटित कामगार व श्रम कार्ड आणि कोटक महिंद्रा बँकेचं अकाउंट व मोफत ATM card काढून देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सकाळपासून, हे 3 दिवस चालणार आहे शिबिर, सकाळपासून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
त्याचे नेते, आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर उत्तर युवक काँग्रेसचे अध्यक्ष मित्र आदरणीय महेश लोंढे यांनी आज असंघटित कामगारांकरता ई श्रम कार्ड योजनेच्या शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि या शिबिराकरता उपस्थित सर्व मान्यवर, आता सर्वांची नावं घेतलं त्यांनी सर्व आपण मित्र आहोत आणि त्यानंतर मी प्रथमतः महेशजी लोंढे यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. अभिनंदन याकरता कारण की एकंदर वाढदिवस करत असताना कोणत्याही प्रकारचा वायफळ खर्च न करता या ठिकाणी कामगारांकरता ही योजना त्यांनी आणली. आणि आपण जर पाहिलं तर कोरोनाच्या काळामध्ये या डेटाची सर्वात मोठी गरज होती. खरं तर असंघटित कामगारांची संख्या एक्झॅक्टली देशामध्ये किती आहे हे अजून पण सरकारकडे डेटा उपलब्ध नाही आहे. त्यामुळे जेव्हा कल्याणकारी योजनांची निर्मिती केली जाते किंवा कल्याणकारी योजनांची माहिती दिली जाते, त्यावेळेस या डेटांचा फायदा होतो की एखादी मदत वाटायची कुणाला हा प्रश्न सरकार पुढे निर्माण झाल्यानंतर या डेटाचा फायदा सर्व कामगारांना या ठिकाणी होणार आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये कामगारांसाठी ज्या मोठ्या योजना असतील त्या योजनांकरता या भागातील सर्व कामगारांना फायदा मिळेलच. खरं तर साहेबांची जर एकंदर व्यक्तिमत्व बघितलं तर स्वतः अतिशय कष्टातून या ठिकाणी पुढे आलेलं व्यक्तिमत्व आहे. आणि तुम्हाला सर्व
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.